नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. तिकीट लवकर मिळत नसल्यामुळे Dhule बस स्थानकातील नाशिक बायपास कार्यालयासमोर प्रवाशांच्या रांगा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या जयघोषाने आज श्री गुरुदत्त जयंती उत्साहात साजरी. अयोध्येतील राम मंदिर प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाचं होणार थेट प्रसारण. Dhule मध्यवर्ती बस स्थानकात बसेस शोधासाठी प्रवाशांची होते धावपळ. अंधश्रद्धेवर मात करण्यासाठी विज्ञान प्रदर्शन काळाची गरज, ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांचे प्रतिपादन. शिरपूर मर्चंट बँकेच्या पंचवार्षिक निवडणुकीत सहकार पॅनलचा विजय. मालमत्तांचे नव्याने सर्वेक्षण करा, तोपर्यंत कराची वसुली थांबवा, मुख्यमंत्री शिंदे. Dhule देवपुरातील प्रमोद नगरातील श्री दत्त मंदिरात दत्त जयंती उत्साहात साजरी. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. वेळेच्या अगोदर पोहोचावे यासाठी शासकीय नोकरदारांसह महाविद्यालयीन विद्यार्थी नाशिक बायपास जाणाऱ्या एस टी बसेसला अधिकची पसंती देतात. मात्र सध्या नाशिक बायपास जाणाऱ्या एस टीचे तिकीट घेण्यासाठी तासनतास रांगेत उभे राहावे लागत असल्याने शासकीय नोकरदारांसह विद्यार्थ्यांना मोठी नाराजी पत्करावी लागत आहे. त्यामुळे तिकीट घेण्यासाठी एक खिडकी न उघडी ठेवता दोन खिडक्या सुरू ठेवाव्यात अशी मागणी केली जात आहे. सुरुवातीला नाशिक बायपास जाण्यासाठी बसेसची कमतरता जाणवत होती. मात्र सध्या प्रवाशांची गरज लक्षात घेता मुख्यमंत्र्यांनी जादा बसेस उपलब्ध करून दिल्या आहेत. मात्र तरीही प्रवासी नाराजी करताना दिसत आहे. काही शासकीय नोकरदारांसह महाविद्यालयीन विद्यार्थी नाशिकला जाण्यासाठी नाशिक बायपास बसेसला अधिक पसंती देतात. त्यामुळे शासकीय नोकरदारांसह विद्यार्थी Dhule बसस्थानकातील नाशिक बायपास कार्यालय येथे पहाटेपासून तिकीट घेण्यासाठी येत असतात. मात्र कार्यालयातील एकच खिडकी उघडी असल्याने नोकरदारांसह विद्यार्थ्यांना रांगेत ताटकळत उभे राहावे लागते. याचा परिणाम कामावर व शैक्षणिक क्षेत्रावर होत असतो. त्यामुळे नाशिक बायपास मार्गे जाणाऱ्या प्रवाशांची हेळसांड लक्षात घेता तिकीट देण्यासाठी एक नव्हे दोन खिडक्या उघडाव्यात, जेणेकरून प्रवाशांना उद्भवणाऱ्या समस्येंना सामोरं जाता येणार नाही. सुनील गवळी, सहसंपादक, माता हिंगलाज वृत्तवाहिनी, Dhule. आज शहरासह परिसरात श्री गुरुदत्त जयंतीनिमित्त विविध धार्मिक व सामाजिक कार्यक्रम साजरे करण्यात आले. Dhule तालुक्यातील न्याहळोद येथे आज श्री गुरुदत्त जयंतीनिमित्त गावातून पालखी मिरवणूक काढण्यात आली. टाळ मृदुंगाच्या गजरात पालखी सोहळा साजरा करण्यात आल्यामुळे न्याहळोद गावात धार्मिकतेची पर्वणी निर्माण झाली होती. गुरुदत्त महाराज यांच्या मूर्तीला रुद्राभिषेक सकाळी आठ ते दहा या वेळेत, माऊली महिला हरिपाठ मंडळ न्याहळोदतर्फे हरिपाठ सकाळी दहा ते अकरा या वेळेत, पालखी सोहळा सकाळी अकरा ते साडे अकरा वाजता, जन्मोत्सव महाआरती दुपारी साडे अकरा ते बारा वाजता, सन्माननीय व्यक्तींचा सत्कार सोहळा दुपारी बारा ते साडेबारा वाजेत, महाप्रसाद भंडारा दुपारी साडेबारा ते साडेतीन वाजेपर्यंत, आरती सायंकाळी सहा वाजता, हरिभक्त परायण श्री विठ्ठल महाराज आडगावकर कासोदा तालुका एरंडोल जिल्हा जळगाव यांचं कीर्तन रात्री आठ ते दहा या वेळेत आहे. अद्री ऋषी व अनुसया माता यांच्या तपश्चर्याचं फलित म्हणजे दत्तांचा जन्म. कलियुगातलं एकमेव दैवत म्हणजे दत्त. केवळ स्मरण केल्याने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात, म्हणून इच्छापूर्ती गुरुदत्त म्हणून त्यांची ख्याती आहे. दत्त म्हणजे आई, आदर, आदेश, आशीर्वाद, आत्मा, आदित्य, आदिनाथ, आनंद, ऐश्वर्य, ऐक्य, ओंकार, ओजस्वी, औदुंबर, औक्षण, खरेपणा, नम्रता, नीती, नियम, नजर, अद्वैत, अनाकलनीय, अनादी, अनंत, अंतर्यामी, अवधूत, अमर्याद इत्यादी. तरी सुश्राव्य कीर्तनाचा, दत्तदर्शनाचा, महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन ॲडव्होकेट चुनीलाल संतोष रोकडे, सौ सुनीता चुनीलाल रोकडे, ग्रामस्थ माळी समाज बांधव यांनी केले आहे.
मी विजय माळे, या गावाचा इथला परिसरातलाच मी शेतकरी आहे आणि ॲडव्होकेट सुनीलाल बापू रोकडे यांनी या परिसरात मंदिर उभारलं आहे दोन हजार सात साली आणि नित्यनियमाने ते पूजा अर्चा करत असतात. तर त्या वर्षापासून या इथं दत्त जयंती महोत्सव भरवला जातो, भंडाऱ्याचाही कार्यक्रम होतो आणि खूप मोठ्या प्रमाणावर गर्दी या ठिकाणी येत असते. आणि आजच्या या वर्षाचा सांगायचं म्हटलं तर त्यांच्या मातोश्री मधुरताई यांचं निधन झालेलं आहे आणि त्यांच्या अनुपस्थितीत हा एक पहिला कार्यक्रम होतोय याचं सगळ्यांना जाणीव आहे. सर्वांनी या ठिकाणी भोजनाचा लाभ घेत आहे.
बापू, तुम्ही काय सांगाल?
काय नाही झालं.
देव दत्त. श्री गुरुदेव दत्त महाराज की जय.
की जय.
अयोध्यातील मंदिरात बावीस जानेवारीला प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. या पार्श्वभूमीवर हर घर अक्षता, हर घर भगवा, हर मंदिर में राम, हर मंदिर अयोध्या या घोषणेनुसार या सोहळ्याला हजर राहण्यासाठी घरोघरी अक्षदा दिल्या जाते. हा उपक्रम एक जानेवारी ते पंधरा जानेवारी दरम्यान होईल. त्यासाठी अयोध्येहून येणाऱ्या अक्षता कलशाचे तीस डिसेंबरला सायंकाळी आगमन होईल. या कलशाची Dhule शहरातून शोभायात्रा काढण्यात येणार आहे. Dhule शहरातील पारोळा रोडवरील रचना हॉलमध्ये कार्यक्रमाच्या नियोजनासाठी बैठक झाली. विविध संघटनांचे पदाधिकारी सहभागी होते. अयोध्यामध्ये प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा दिनांक बावीस जानेवारीला सकाळी अकरा ते दीड या वेळेत होणार आहे. या सोहळ्याचे देशभरात प्रसारण केले जाईल. शहरातही हा सोहळा मोठ्या स्क्रीनवर दाखवण्यावर बैठकीत चर्चा करण्यात आली. त्याचबरोबर प्रत्येक मंदिरात शंखनाद करण्यात येणार आहे. गल्ली नंबर पाच मधील श्री नागेश्वर महादेव मंदिरात यासाठी संपर्क कार्यालय थाटण्यासह प्रभू श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं घरोघरी जाऊन निमंत्रण देण्यात येईल असंही बैठकीत ठरलं. दरम्यान कालिकामाता मंदिर परिसरात श्रीराम मंदिराची प्रतिकृती उभारण्याच्या कामाला गती दिली जात आहे. Dhule बस स्थानक क्षेत्रफळाच्या दृष्टीने मोठे असल्यावरही प्रवासी विविध समस्यांचा सामना करताना दिसत आहे. त्यात बस स्थानकात येणारी बस प्लॅटफॉर्मवर न लागता भलत्याच ठिकाणी उभी राहत असल्याने प्रवासी प्लॅटफॉर्मवर बसची प्रतीक्षा करताना तासनतास ताटकळत उभे राहत असल्याचं दिसून येत आहे. Dhule बस स्थानक क्षेत्रफळाच्या दृष्टीने मोठे जरी असले तरी प्रवासी विविध सोयी सुविधांपासून वंचित आहे. सध्या तर प्रवासी प्लॅटफॉर्मवर बसण्यापासून तर बसच्या प्रतीक्षेपासून वंचित आहे. कारण बस स्थानकात येणारी बस कुठे लागते याची खबर प्रवाशांना मिळत नसल्याने प्रवाशांना तासनतास बस स्थानकात उभे राहून बसची प्रतीक्षा करावी लागते. तसेच येणारी बस प्लॅटफॉर्मवर न लागता दुसऱ्या ठिकाणी उभी राहत असल्याने प्रवाशांना याच बसच्या मागे पळावे लागते. बसच्या मागे पळण्यावरून कित्येकदा प्रवाशांना मोठा धोका पत्करावा लागतो. मात्र तरीही चालक वाहक आपल्या वागणुकीवर ठामच असतात. संबंधित डेपो मॅनेजर साहेबांनी या समस्येची तात्काळ दखल घेऊन बस स्थानकात येणारी बस प्लॅटफॉर्मवरच उभी करण्यात यावी अशी मागणी प्रवासी करताय. सुनील गवळी, सहसंपादक, माता हिंगलाज वृत्तवाहिनी, Dhule. भावी आयुष्यातील नवीन शास्त्रज्ञांना विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून त्यांच्या कलागुणांना चांगला वाव मिळत असतो. तसेच समाजातील अंधश्रद्धा यांसारख्या समस्येवर मात करण्यासाठी विज्ञान प्रदर्शन ही काळाची गरज आहे, असे प्रतिपादन महाराष्ट्र विद्या प्रसारक संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी एक्कावन्नव्या बागलाण तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाच्या उद्घाटन कार्यक्रमात केले.
यावेळी बागलाण तालुक्याचे आमदार माननीय दिलीप बोरसे सर, महाराष्ट्र विद्याप्रसारक संस्थेचे चिटणीस दिलीप दळवी सर, संचालक doctor Prasad Sonawane sir, Sandeep Gulve sir, संचालक शिवाजी गडाख सर, उपाध्यक्ष विश्वास मोरे सर, मराठा विद्याप्रसारक संस्थेचे चिटणीस दिलीप दळवी सर, संचालक doctor Prasad Sonawane sir, Sandeep Gulve sir, संचालक शिवाजी गडाख सर, उपाध्यक्ष विश्वास मोरे सर, बागलाण तालुक्याचे तहसीलदार कैलास चावडे सर, पंचायत समिती बागलाण गट शिक्षणाधिकारी चित्रा देवरे मॅडम, शिक्षण विस्तार अधिकारी माननीय विजय पगार सर, संस्थेच्या सचिव डॉक्टर मेघनाताई सोनवणे, माननीय जिल्हा परिषद सदस्य प्रशांत सोनवणे सर, शालेय व्यवस्थापक अमर रोहमारे सर, संस्थेचे सर्व ट्रस्टी साखरचंद कांकरिया, नामपूर मार्केट यार्ड संचालक माननीय पंकज भामरे सर हे सर्व प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रास्ताविक शिक्षण विस्तार अधिकारी माननीय विजय पगार सर यांनी केले. मुख्याध्यापक श्री प्रवीण पाटील यांनी उपस्थितांचे आभार मानले. नाशिक जिल्हा परिषद व पंचायत समितीचे बा बागलाण तालुका विज्ञान व गणित अध्यापक संघ, माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ तसेच सिद्धी इंग्लिश मीडियम स्कूल करंजाड यांच्या संयुक्त विद्यमाने हे विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आले होते. या दोन दिवसीय विज्ञान प्रदर्शनाप्रसंगी बागलाण तालुक्यातील माध्यमिक, उच्च माध्यमिक, प्राथमिक शाळांनी सहभाग नोंदवला. यावेळी शेती संदर्भातील उपकरणे, आधुनिक ग्रामीण भागात उपयुक्त ठरणारी उपकरणे, नैसर्गिक स्रोतांचा योग्य वापर असे विविध प्रकारचे प्रात्यक्षिक विद्यार्थी व संबंधित विषय शिक्षकांनी मांडले होते. यावेळी विद्यार्थ्यांनी आपापल्या प्रात्यक्षिकांची माहिती प्रमुख पाहुण्यांना दिली. या विज्ञान प्रदर्शनासाठी सिद्धी इंटरनॅशनल अकॅडमी करंजाड येथील शिक्षक व विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले. शिरपूर मर्चंट बँकेच्या पंचवार्षिक निवडणुकीत सत्ताधारी सहकार पॅनलने विरोधी पॅनलची पिछेहाट केली. सर्वच्या सर्व पंधरा जागांवर आपला विजय राखत आपली एक हाती सत्ता कायम राखली. या निमित्ताने काल निकालानंतर उमेदवारांच्या समर्थकांनी एकच जल्लोष केला. पंधरा जागांसाठी सत्ताधारी सहकार पॅनल विरोधात एकूण अठरा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. तर एकूण पाच हजार एकोणचाळीस सभासदांपैकी दोन हजार दोनशे पंचेचाळीस मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. दहा टेबलांवर निवडणूक निर्णय अधिकारी मनोज चौधरींच्या उपस्थितीत गणना झाली. सर्वसाधारण गटात सहकारचे राजेंद्र पंडित यांना एक हजार सहाशे पाच मते, भरतकुमार गुजराती यांना एक हजार चारशे बत्तीस मते, मनोजकुमार अग्रवाल यांना एक हजार चारशे एकतीस मते, सुनील अग्रवाल यांना एक हजार चारशे बारा मते, संदीप देवरे यांना एक हजार तीनशे बेचाळीस मते, गुणवंत जैन यांना एक हजार दोनशे एकोणऐंशी मते, अनिल कटारिया यांना एक हजार दोनशे एकोणसत्तर मते, राहुल सोनार यांना एक हजार दोनशे एकतीस मते, मनोज महाजन यांना अकराशे तीस मते, रामदास पुरी यांना एक हजार बासष्ट मते, हे निवडून आले आहेत. योगेंद्र पाटील राजपूत यांना पाचशे सात मते, शिवाजीराव बोरसे यांना तीनशे चौसष्ट मते, गुलाब भोई यांना तीनशे एकोणचाळीस मते, दिनेश माळी यांना दोनशे अठ्ठावीस, युवराज माळी यांना सातशे ऐंशी मते हे पराभूत झाले आहेत. या गटात पंधरा हजार पाचशे बत्तीस मतदान झाले. त्यापैकी एकशे एकवीस अवैध मते निघाली. इतर मागासवर्गीय प्रवर्ग मतदारसंघात सहकारचे किरण दलाल एक हजार पाचशे एकोणपन्नास या मताधिक्याने विजयी झालेत, तर पराभूत प्रकाश कलाल यांना दोनशे चोपन्न व मनोज महाजन यांना एकशे नऊ मते मिळाली. या गटात दोन हजार दोनशे पंचेचाळीस मतदान झाले. त्यापैकी तीनशे तेहतीस अवैध मते निघाली. अनुसूचित जाती जमाती प्रवर्गात यशवंत वाघ, महिला प्रतिनिधी प्रवर्गात कल्पना महाजन व सविता पुरी, तर भटक्या विमुक्त जाती जमाती व विशेष मागास प्रवर्गात गुलाब भोई हे चौघे बिनविरोध निवडले गेले. धुळेकरांवर लादलेली वाढीव घरपट्टी अन्यायकारक असल्याचा प्राथमिक निष्कर्ष लावत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वाढीव मालमत्ता करास तात्काळ स्थगिती देऊन ही वसुली स्थगित केली आहे, अशी माहिती शिवसेनेचे शिंदे गट जिल्हाप्रमुख मनोज मोरे यांनी एका प्रसिद्धी पत्रकान्वये दिली असल्याचं वृत्त आहे. मुख्यमंत्री शिंदे यांनी नगर विकास विभागाचे प्रधान सचिव यांच्या नावे विषयाप्रमाणे तत्काळ प्रस्तावित करावे असा निर रिमार्क मारला आहे. असे असले तरी याबाबत अद्याप मनपा प्रशासनास कुठलेही आदेश प्राप्त झाले नाहीत. निवेदनात नमूद आहे की एक लाख अडतीस हजार पाचशे त्र्याण्णव भागधारकांना अन्यायकारक घरपट्टी पाठवून पठाणी वसुली चालवलेली आहे. ही करवाढ नाशिक वगैरे प्रमुख महानगरांपेक्षाही जास्त आहे. त्यामुळे हरकतींचा पाऊस पडत असून त्या जमा करण्यासाठी हजारो नागरिक प्रतीक्षेत आहे. प्रशासनाच्या म्हणण्यानुसार मागील पंचवीस वर्षापासून मालमत्ता कर वाढवला नसल्यामुळे तूट भरून घेतली जात आहे. मात्र घरपट्टी सर्वेक्षण सदोष असून ठेकेदारास सर्वेक्षणाचा कायदेशीर अभ्यास नसल्याने एबीसी झोननुसार वर्गवारी चुकीच्या पद्धतीने केली आहे. सी झोनच्या शेजारील घराला ए झोनची कर आकारणी केली गेली. ही प्रशासन आणि ठेकेदाराची मिलीभगत आहे. यात नागरिकांची काही एक चूक नसताना कर माथी मारून तो वसूल केला जात आहे. पाच पटीपर्यंत जास्तीची आणि वाढीव असलेली घरपट्टी अन्यायकारक आहे. सेना भाजपच्या राज्यात धुळ्यात या पठाणी वसुलीच्या माध्यमातून मोगलाई आल्याची जनभावना निर्माण होत आहे. यामुळे नवीन सर्वेक्षण करून नियमात बसणारी योग्य कर आकारणी होईपर्यंत ही वसुली थांबवावी, भागधारकांना दिलासा द्यावा अशी विनंती निवेदनात करण्यात आली. निवेदन देतेवेळी उत्तर महाराष्ट्र विभागीय नेते भाऊसाहेब चौधरी, Dhule लोकसभा निरीक्षक प्रसाद ढोमसे, नंदुरबार लोकसभा निरीक्षक राजेश पाटील, जिल्हाप्रमुख मनोज मोरे, महानगर प्रमुख संजय वाल्हे, दादाजी महाले, अजय पाटील, रवींद्र शिंदे, पवन शिंदे, सतीश गिरमकर, भटू भोपे, महादू गवळी, योगेश लंगोटे, सागर पंजाबी, आबिद सय्यद, ऋषिकेश पाटील, शेखर बडगुजर, आदित्य मोरे, सुयोग मोरे आदींची उपस्थिती होती. Dhule शहरातील प्रमोदनगर सेक्टर नंबर दोन देवपूर येथील इच्छापूर्ती श्री गुरुदत्त मंदिरात आज गुरुदत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्यानिमित्ताने सकाळी नऊ वाजता भव्य पालखी मिरवणूकही काढण्यात आली. मिरवणुकीत भाविक भक्तांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला होता. श्री गुरुदत्तांचा जयघोष करीत मिरवणूक पार पडली. तर दुपारी बारा वाजता जन्मोत्सव व महाआरती करण्यात आली. संध्याकाळी सात वाजता प्राध्यापक डॉक्टर पंडित घनश्याम थोरात यांच्या सुश्राव्य भक्ती संगीताच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या भक्ती संगीताच्या कार्यक्रमाचा लाभ भाविकांनी घ्यावा. तसेच दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी अकरा वाजता महाआरती, त्यानंतर बारा ते दोन दरम्यान महाप्रसाद भंडारा आयोजित करण्यात आला आहे. याचा देखील सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा असं आवाहन श्री गुरुदत्त मित्र मंडळ व श्री गुरुदत्त महिला एकता भजनी मंडळ प्रमोद नगर यांच्या वतीने करण्यात आलं आहे.
श्री गुरुदेव दत्त. सालाबादाप्रमाणे यावर्षी प्रमोदनगर सेक्टर दोन मध्ये गुरुदेव दत्त मंदिराच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन केले आहे आणि हे मंडळाचं चोवीसावं वर्ष आहे. दरवर्षी मंडळ वेगवेगळ्या पद्धतीने छान कार्यक्रम आयोजित करतात आणि आता आमची नऊ वाजता पालखी निघाली आहे. बारा वाजता जन्म दत्त जन्मोत्सव आहे. त्याच्यानंतर संध्याकाळी मुंबईवरून गायक घनश्याम घनश्याम थोरात थोरात घनश्याम थोरात यांचा कार्यक्रम, भक्ती संगीताचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी सर्व नागरिकांना मी विनंती करते की जास्तीत जास्त संख्येने कार्यक्रमाला उपस्थित राहावे आणि उद्या म्हणजे सत्तावीस तारखेला सत्तावीस डिसेंबरला महाभंडाऱ्याचं आयोजन केलं आहे. तरी जास्तीत जास्त संख्येने नागरिकांनी सहभागी व्हावं असं आवाहन मंडळाच्या वतीने आणि अध्यक्ष अमोल कुलकर्णी यांच्या वतीने करण्यात आले आहे. आणि आणि त्याच पद्धतीने पालखीचे नियोजन नऊ वाजेपासून आम्ही पूर्ण परिसरात केलेलं आहे आणि आमच्या भजनी मंडळ जे गुरुदत्त भजनी मंडळ आहे त्यांचा खूप मोठा सहभाग आणि खूप मोठा पाठिंबा आणि सगळ्या नागरिकांचा खूप मोठा पाठिंबा आणि पाठबळ ह्या कार्यक्रमासाठी उपलब्ध होते. त्याच्यासाठी मी सगळ्यांचे आभार व्यक्त करते. सर्व देणगीदारांचे, सर्व लहान मुलांचे, सगळ्यांचे मी आभार व्यक्त करते की जे दोन दिवस दोन दिवस नाही पूर्ण एक महिन्यापासून ही सगळी तयारी करतात आणि खूप उत्साहाने हा सर्व कार्यक्रम पार पाडतात. कोणाच्याही मनात कोणाबद्दलही काही भेदभाव नाही, कोणा कोणता आकस नाही, पूर्ण मनाने पूर्ण तन मन धनाने सगळेजण आपल्या घरदार सोडून एक महिन्यापासून ह्या सगळ्या कार्यक्रमाची तयारी करतात. म्हणून ह्या मंडळाचं खरंच खूप कौतुक करावं असं वाटतं आणि त्यांचं खूप खूप अभिनंदन.
Dhule शहरातील ज्येष्ठ शिवसेना संघटक बबन बापू थोरात यांच्या मुलाच्या लग्न समारंभासाठी आलेले अहमदाबाद येथील हजरत शाह आलम बाबा दर्ग्याचे सज्जाद शाह नशीन मुजावर सुबा खान आणि पोलीस निरीक्षक बिलाल लोहार साहेब व सुरत येथून हजरत ख्वाजा दाना सरकारचे सज्जादा नशीन फिरोजभाई यांनी धुळेतील हजरत अंजानशाह दाता दर्ग्यास सदिच्छा भेट दिली. म्हणून दर्गा कमिटीचे अध्यक्ष आरिफ पठाण साहेब यांनी त्यांचे सत्कार केले. सर्व ट्रस्ट व सोबत असलेले आसिफ सय्यद, झाकीर नाना, जावेद शेठ, हाजी अय्यूब, मुजावर, जावेद खाटीक आदी उपस्थित होते.
औज़ुबिल्लाहि मिनश-शैतानिर्रजीम, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। शुरू करता हूँ मैं अल्लाह के नाम से जो बड़ा कदरदान और मेहरबान वाला है। खुदा के नाम से हर काम का आगाज़ करता हूँ, उसी पे है भरोसा, उसी पर नाज करता हूँ। हमारे अहमदाबाद सिटी से शाह आलम रहमतुल्लाह अलैह के सज्जाद नशीन और सूरत शरीफ के ख्वाजा दाना के सज्जाद नशीन और हमारे अहमदाबाद सिटी के डी वाई एस पी साहब ये हमारे धुलिया शहर की अंजन शाह औलिया की नगरी में तशरीफ़ लाए। उनका हम धुलिया शहर अंजन औलिया के ट्रस्टियान की जानिब से उनका खैर मकदम करते, उनका शुक्रिया अदा करते और अल्लाह तबारक ताला से दुआ करते कि अल्लाह तबारक ताला उनको इसी तरह जैसा यहाँ खुशी के मौके पे आए और इसी तरह सरकार की ज़ियारत की हाज़िरी नसीब फरमाना। ओमा अलैना इल्लल बलागुल मुबीन। जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. तिकीट लवकर मिळत नसल्यामुळे Dhule बस स्थानकातील नाशिक बायपास कार्यालयासमोर प्रवाशांच्या रांगा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या जयघोषाने आज श्री गुरुदत्त जयंती उत्साहात साजरी. अयोध्येतील राम मंदिर प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाचं होणार थेट प्रसारण. Dhule मध्यवर्ती बस स्थानकात बसेस शोधासाठी प्रवाशांची होते धावपळ. अंधश्रद्धेवर मात करण्यासाठी विज्ञान प्रदर्शन काळाची गरज, ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांचे प्रतिपादन. शिरपूर मर्चंट बँकेच्या पंचवार्षिक निवडणुकीत सहकार पॅनलचा विजय. मालमत्तांचे नव्याने सर्वेक्षण करा, तोपर्यंत कराची वसुली थांबवा, मुख्यमंत्री शिंदे. Dhule देवपुरातील प्रमोद नगरातील श्री दत्त मंदिरात दत्त जयंती उत्साहात साजरी. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.